श्री सुनील काटकर तात्या, माजी सभापती, सातारा जिल्हा कृषी अर्थ शिक्षण व अर्थ आणि सातारा जिल्ह्याचे आपले एक भाजपाचे करत आहेत. प्रवीण धसके यांचं स्वागत विजय घोरपडे यांनी करावं अशी आपल्याला विनंती आहे. असामान्य पदार्थात गेलं तरी सामान्यात सामान्य म्हणून राहणं. आणि आपण या पत्र.
कारखाने भाग पत्रकार बहुउद्देशीय संघ या पत्रकार संघाच्या वतीनं दरवर्षी पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होत असतो. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, सातारा जिल्हा परि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आमचे मित्र चंद्रकांत जाधव अप्पा, या कार्यक्रमासाठी आवर्जून कोल्हापूरहून आणि आपल्या या बोरगाव पोलीस स्टेशनला प्रमुख म्हणून ज्यांनी कामकाज पाहिलं होतं ते आदरणीय सागर वाघ साहेब, आणि आत्ता जे प्रमुख म्हणून काम पाहतायत ते रवींद्रजी तेलतुंबडे साहेब. तेलतुंबडे साहेबांना मला सांगायचंय की या बोरगाव पोलीस स्टेशनला जे जे प्रमुख म्हणून काम करतात त्यातले बरेच प्रमुख हे चांगल्या चांगल्या पदावर गेलेले. एल सी पीला आपले सागर वाघ साहेब, एल सी पी कोल्हापूर सारखं मोठा जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातला, त्या ठिकाणी एल सी पीचे प्रमुख म्हणून काम करतायत. आपले घनवट साहेब सुद्धा बोरगाव पोलीस स्टेशनला होते. मला वाटते भविष्यात तुम्हाला सुद्धा नंबर लागण्याची शक्यता आहे. आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस आणि संघटनेमध्ये ज्यांना प्रमुख म्हणून जबाबदारी आहे ते आमचे मित्र संतोषराव कनसे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कारखान्याचे माजी संचालक आमचे मित्र सुनील निकम, या गावचे सुपुत्र आणि कुठेही प्रसिद्धीसाठी न येता कृतीतून सर्वसामान्य समाजासाठी काम करणारे आमचे माजी पंचायत समिती सदस्य पृथ्वीराज निकम, ज्यांनी आता आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं, अतिशय कमी शब्दामध्ये सर्वसामान्य दलित कुटुंबात येऊन समाजाची कशी सेवा करायची हे ज्यांच्याकडून पाहिलं जातं ते आमचे मित्र प्रवीण धसके. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमच्या बरोबर आलेले भारतीय जनता पार्टीचे नमोचे अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, लिंगायत समाजाचे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रमुख पदावर काम करत असलेले आमचे मित्र श्रवण जंगम, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या गावचे सुपुत्र आणि सरपंच आमचे मित्र तुषार निकम, खोजेवाडीचे या विभागाचे माजी पंचायत समिती सदस्य संजयराव घोरपडे, आदरणीय पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय कुंभार राजे, राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते संतोषराव गाडगे, आमचे दुसरे सहकारी मित्र आणि या विभागाचे छत्रपती उदयन महाराजांचे समर्थक, कट्टर समर्थक आमचे मित्र भरत देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले धनाजी शेडगे असतील आणि जसं प्रवीणनं सांगितलं की एक नाव घ्यायचं म्हणलं तरी अवघड आहे, त्यामुळं ज्यांनी हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे ते सगळे आमचे पत्रकार बंधू, खास करून या ज्यांनी हे नियोजन निमंत्रक म्हणून केलेलं आहे ते अध्यक्ष धनाजीराव पैसे, उपाध्यक्ष सूर्यकांत पवार, सचिव शंकर कदम, सर्व नागठाणे विभागातील पत्रकार मित्र हो आणि तुमच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या सर्वांना बोलवलं त्या या परिसरातून आणि भागातून आलेले सरपंच, उपसरपंच, सर्व प्रमुख सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनी, आज या ठिकाणी अत्यंत मोजक्या शैलीमध्ये चंद्रकांत जाधव आप्पा आणि आमचे मित्र प्रवीण धसके आणि
भूषण आपल्या सगळ्यांचे नेते, भारतीय जनता पार्टीचे खासदार आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले यांचं आगमन झालेलं आहे.
त्यांचं या ठिकाणी नागठाणे भाग.
याचं उत्तर ज्यांच्या नावात आहे ते केवळ साताऱ्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील तरुण तरुणांच्या मनामनावर अधिराज्य गाजवणारं नाव. संघाचे सदस्य आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. छत्रपती उदयनराजे भोसले राज्यसभा खासदार, एक महाराष्ट्रातलं नाव जे आहे कामाचं गाव, एक महाराष्ट्रातलं मराठी नाव जे आहे कामाचं गाव म्हणून प्रत्येकाच्या जिभेवर असतं त्यांचं नाव श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा पत्रकार संघ नागठाणे वळशेची कन्या त्याचा फार मोठा सत्कार ग्रामस्थांनी केलेला होता. कुमारी प्रतीक्षा कदम स्वप्नाला पूर्णत्व देत असतात. याचं उदाहरण म्हणजे प्रतीक्षा कदम आणि तिचे वडील. पुढील सत्कार आहे. सत्काराचं स्वरूप आहे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह. पुढील सत्कार आहे कुमारी श्वेता कळंगे वर्णे, अतिशय सामान्य कुटुंब. पुढील सत्कार वर्ण्याचाच आहे सूरज पवार, किरण पवार त्यांचे चुलते या ठिकाणी उपस्थित आहे. स्पर्धा परीक्षा अतुल कनसे सरकारी वकील, गट अ वर्ग एक आणि प्रतिनिधी त्यांचे पालक कोण असतील तर संतोष भाऊ, संतोष कनसे भाऊ, शंभूराज कदम कोपर्डे विद्यार्थी किंवा त्याचे उदाहरण म्हणजे श्रीयुत राजेंद्र पवार सर, ज्यांच्या कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं सेवानिवृत्तीनंतर प्रवृत्ती आली आणि आज एक ज्येष्ठ मॅरेथॉनपटू म्हणून भारतामध्ये त्यांच्यावर पाहिलं जातं. चोवीस अठ्ठेचाळीस असे विविध स्तरातील मॅरेथॉन रेकॉर्ड त्यांनी मोडलेलं आहे ते राजेंद्र पवार सर. ह्याच्यानंतर दुसरे वर्ण्याचेच ज्येष्ठ पाहुणा बघून मला वाटतं वय झालं म्हणून थकायचं नसतं, आयुष्यातल्या आनंदाला मुकायचं नसतं. परिस्थिती कशी असू द्या परंतु आयुष्याचा आनंद कसा घ्यायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे तात्या आहेत. त्यानंतरचा पुढचा सत्कार आहे श्रीयुत एक आपली समाजाप्रती असणारी जबाबदारी म्हणून कर्तृत्वाला आपली शाबासकीची थाप आहे, प्रयत्नांची साथ आहे, जिद्दीनं मार्गावर चल, यश तुझीच वाट पाहत आहे. त्यांच्या स्वप्नाला भरारी देण्याचं काम या पत्रकार संघाच्या वतीनं केलेलं आहे. पत्रकार संघाचं धन्यवाद. दर्जेदार शिक्षण घेत आहे याचा निश्चितच पंच एक आवर्जून सांगावं की शाळेतला कुठलाही विद्यार्थी शाळेत असताना आजारी असेल किंवा काही निमित्तानं दवाखान्यात गेला आरसा म्हणून त्याच पद्धतीनं कार्यरत करत सामाजिक बांधिलकी, समाज मन जपणारा उद्योजक म्हणून आपलं कार्य युवा पिढीसाठी प्रेरणादायी आहे. या कार्यासाठी आपल्याला पत्रकार संघाच्या वतीनं गौरवलं जात आहे. उद्योग भूषण श्री ज्ञानेश्वर गायकवाड शेंद्रे. पुढचा सत्कार गौरव आहे कृषी श्री संतोष सर्जेराव काळभोर, रामकृष्णनगर. आपल्या आध्यात्मिक सेवेचा या ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीनं यथाशक्ती काय द्यावे असे हो उत्तराई, देण्यासारखं आपल्या सेवेला काही नाही, परंतु एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्या सेवेचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. आहे ते दैनिक सकाळचे वार्ताहर ज्येष्ठ पत्रकार श्रीयुत दिलीप कुमार चिंचकर, चाफळ, तालुका पाटण. खरं तर म्हटलं जातं निसर्गाची अवकळा आहे असं मी जाहीर करतो. यशाच्या वाटेवर चल, शाबासकीची थाप आहे, यश तुझीच वाट पाहत आहे. ते करत असताना पत्रकारितेचा धर्म.
अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस आहे, कारण जे चार स्तंभ असतात लोकशाही, त्यापैकी पत्रकार म्हणजे मीडिया हा एक त्यातला एक प्रामुख्याने एक स्तंभ आहे. मग प्रिंट मीडिया असेल, त्यावेळेस पहिल्यापासून पहिलं प्रिंट मीडिया होतं, मग इलेक्ट्रॉनिक मीडिया, मग सोशल मीडिया. आणि त्यामुळं आजचा हा दिवस महत्त्वाचा आहे. आणि या आजच्या या शुभदिनी व्यासपीठावरती उपस्थित असलेले माझे मित्र धैर्यशील दादा कदम, मनोज दादा घोरपडे, सुनील तात्या काटकर, डॉक्टर अरुणाताई, त्याचबरोबर ए पी आय साहेब, माझे मित्र, त्यांनी बहुतेक माझ्यासाठी काही शिल्लक ठेवलं नसेल असे संतोष कणसे, त्याबरोबर संभाजीराव चव्हाण, संतोष गाडगे, प्रवीण दसके, राजू शेळके, चिन्मय कुलकर्णी, भरत देशमुख, श्रवण जंगम, तुषार निकम, पृथ्वीराज निकम, नागठाणे संपूर्ण परिसरातून या ठिकाणी आलेले सर्व पत्रकार बंधू, यांचे नाव घेतले याचा असा अर्थ नाही की अशी यादी जर कर जर सगळ्यांची नावं घ्यायचे झाले तर यादी फार मोठी.
पण यादीपेक्षा आज केवळ या व्यासपीठावरती जे उपस्थित आहेत त्यांचं जेवढं योगदान आहे तेवढंच योगदान इतर संपूर्ण परिसरातल्या लोकांचं देखील आहे. ते आवर्जून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. सर्वप्रथम मी पत्रकार दिनानिमित्त आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मला माफ करा, मला यायला थोडासा वेळ झाला, कारण की अनेक वर्षापासूनची जी तुमच्या पत्रकार बंध बंधूंची भगिनींची जी मागणी होती की एक पत्रकार भवन, जिल्हास्तरीय एक पत्रकार भवन व्हावं, आज आपण चार मजली पत्रकार भवन उभं केलेले आणि त्यामुळं त्याची पाहणी केली आणि या ठिकाणी त्याला एकच विनंती केली की त्याचं लवकरात लवकर जे तुम्ही उद्घाटन घेणार आहात, आम्ही फक्त निमित्त आहोत, पण ज्याचं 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 ज्यांच्या हस्ते तुम्ही उद्घाटन घेणार आहात ते महाराष्ट्रातल्या सगळ्यात ज्येष्ठ जे पत्रकार असतील त्यांच्या हस्ते व्हावं अशी संकल्पना मी मांडली. मला वाटतंय, सॉरी, मला देशमुख पहिलं नाव आठवत नाही, देशमुख साहेब सगळ्यात ज्येष्ठ पत्रकार आहेत असं मला सांगण्यात आलं. एस एम देशमुख साहेब, तर म्हणलं त्यांच्या हस्तेच त्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळावा आणि तिथं अभ्यासिका वर्ग, त्याचबरोबर अनेक हायटेक संपूर्ण त्यांना भविष्यकाळात पत्रकारिता कशी केली पाहिजे त्याकरता तिथं एका मजल्यावरती नाही म्हणलं तुम्ही मजले ठरवा कुठं काय करायचं, पण त्यात त्यांचा क्लासेस त्यांना दिले पाहिजे. कारण की बऱ्याच वेळेस आपण काय पाहतो की आपण ग्रामीण पत्रकारांना जे जी कमतरता जी वाटते की आपल्याला तेवढ्या सुविधा आपल्याला मिळत नाही, पण आपण वास्तविकरित्या जर पाहिलं तर शहरी भागापेक्षा ग्रामीण भागातले जे पत्रकार आहेत किंबहुना त्यांना जर सुविधा दिल्या तर निश्चितपणे आज स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलच्या पत्रकारितेत ते आले पाहिजे. हा माझा मानस आहे. मी त्यांना बोलून दाखवलं आणि ते व्हावं. हे करत असताना केवळ ह्याला मी कारणीभूत नाही, पण जिल्ह्यातले सर्व जे संपूर्ण त्या कार्यक्रमाला आम्ही सर्वांना निमंत्रित करणार आहे की जे जे कारण की आम्ही किती जरी मी आता जर बोलत असलो किंवा धैर्यशील दादा किंवा मनोज दादा किंवा संपूर्ण सुनील तात्या हे सगळे मंडळी जरी बोलत असले व्यासपीठावरती, ते चार भिंतीतच फक्त राहतं. त्याचा संपूर्ण जे काय संपूर्ण जे प्रसार जे होतो जे होतो ते तुमच्या माध्यमातून. त्यामुळं लोकांपुढं सत्य परिस्थिती मांडणं तुमचं काम आहे. निश्चितपणे पत्रकारितेच्या पत्रकारितेच्या माध्यमातून आपण ते करावं. आज माझ्या हस्ते आणि उपस्थित सर्व मान्य व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांच्या वतीने आज जे त्यांचा सन्मान केला गेला, खऱ्या अर्थाने त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. असं.